कुक्कू बघ, कुक्कू. सारंग सारंगी पिपाने वाजवत आहे. बास बा, आप्पा झोपलेत आणि वाजवता तुम्ही.
नाही झोपले.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहेत ना? मी सागर, स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ज्या ज्यावेळेस आम्ही गावी जातो त्याचं निमित्त असतो आम्ही कुठेतरी बाहेर फिरायलाच जाणार. तर ह्यावेळेस आम्ही जाणार आहे तुळजापूरला. ही आहे सकाळची प्रहर. ज्या ज्यावेळेस आम्ही गावी जातो तर सकाळी एकतर मम्मी तुळशी वृंदावनपाशी रांगोळी काढते किंवा श्रुतिका. चला आपण जाऊया सगळी मिळून तुळजापूरला.
Service road.
महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठापैकी श्री तुळजाभवानी देवीचे तुळजापूर क्षेत्र हे एक पूर्ण शक्तिपीठ आहे. ही देवी भगवती म्हणून प्रसिद्ध आहे. तुळजापूर हे गाव बालाघाटाच्या एका कड्यावर वसले आहे. मंदिराच्या काही भागाची धाटणी हेमाडपंथी आहे. इतिहास व पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानले जाते.
उदे उदे सदा उदे उदे तुळजा भवानी माता की जय.
संपूर्ण भारतात कुलदेवता म्हणून या देवीला मान आहे. कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात श्रीरामचंद्रासाठी, द्वापारयुगात धर्मराजासाठी व कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी आशीर्वादरूप ठरलेली ही श्री भवानी भक्ततारिणी वरद प्रसादिनी आहे. अनेक प्रदेशातून विविध जाती पंथांचे भाविक श्री क्षेत्र तुळजापूर येथे जातात. तर तुम्ही बघू शकता आम्ही तुळजापूर घाट चढतो आहे. कार एकदम हळू चालवतो आहे कारण की खूप असं एक्स्टिंग टर्न आहे. तर तुम्ही समोर बघू शकता ते कळस आहे, तिथून आपण पायवाटाने आपण वरती तुळजापूर येथे जाऊ शकतो. तर आम्ही आमचा प्रवास पुढे चालूच ठेवला आणि पुढे आता आपण निघालो मंदिराकडे. मंदिराकडे जाण्यापूर्वी आपण कार पार्किंग केली. कार पार्किंग केल्यानंतर आम्ही चालत निघालो दर्शनासाठी.
प्लीज रे, एकदाच रे.
माझे पप्पा बाहेर.
तर तुम्ही समोर बघू शकताय, आपल्याला महाद्वार दिसतो आहे. तिथून आपण जाणार आहोत, पण त्यापूर्वी आपण शिदासाठी सगळं जे काही साहित्य आहे ते आपल्या ओळखीच्या दुकानामध्ये दिलं. त्यांना सांगितलं की नैवेद्य करून देवीला दाखवा. सगळे म्हणून आम्ही त्या शिदाचं पाया पडलं आणि निघालो पुढे. या ठिकाणी बघू शकता, मम्मी आणि श्रुतिका चालले आणि हे आहे महाद्वार तुळजापूरचं, राजे शहाजी महाद्वार. हे आहे गोमुख तीर्थ. तुळजापूरमधील गोमुख तीर्थ हे एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे, जिथे गायीच्या मुखातून पाणी बाहेर पडते, जे गंगेचे पाणी मानले जाते. येथे स्नान केल्याने दुःख आणि शापांपासून मुक्तता मिळते असे मानले जाते. गणपती बाप्पा मोरया. तुळजाभवानी मंदिरामध्ये राजे शहाजी महाद्वारमधून प्रवेश केल्यानंतर आपण कल्लोळ तीर्थमध्ये पवित्र होऊन गोमुख तीर्थमध्ये जातो व पुढे आल्यानंतर निंबाळकर महाद्वार डाव्या बाजूस हे उजव्या सोंडाचे गणपती मंदिर स्थित आहे. गणपती दर्शन झाल्यानंतर निंबाळकर प्रवेशद्वार या महाद्वारातून आपण आतमध्ये प्रवेश करतो. थोडासा इतिहास जाणून घ्यायचं म्हटलं, रंभाजी नाईक निंबाळकर हे बरेच वर्ष तुळजापूर येथे वास्तव्यास होते. या काळात त्यांनी तुळजाभवानी मातेच्या मंदिराचा जीर्णोद्धार केला. तुळजाभवानीच्या मंदिराच्या बाजूस ओवऱ्या आणि जवळपास 12 ते 15 फूट रुंदीची भिंत आणि पूर्व पश्चिमेला दोन भव्य दरवाजे बांधले. त्यामुळे भवानी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराला सरदार निंबाळकर हे नाव देण्यात आलेले आहे. आतमध्ये आम्ही एंट्री केलं आणि पाहतो तर काय, खूप गर्दी होती. पाळीला थांबल्याशिवाय दुसरं काहीच पर्याय नव्हता. दर्शन पास आहे, पण तो प्रत्येकी 200 रुपये असा आहे. त्याच्यामुळं आम्ही ते अवॉइड केलं आणि निघालो दर्शन रांगेकडे.
लहान मुलांना घेऊन दर्शन रांगेमध्ये थांबणं खरंच खूप कठीण आहे. तरी पण खूप जण असे होते ज्यांचे लहान मुलं होती, काही रडत होती, काही खेळत होती, पण ती एक भक्तिमय मजाच म्हणू शकतो आपण. आणि हां, थोडासा त्रास होतो कारण की खूप वेळ आपल्याला पाळीमध्ये थांबावं लागतं, परंतु श्री तुळजाभवानी प्रत्येकाकडे लक्ष देते. आईसाहेब प्रत्येकाची काळजी करते आणि किती जरी गर्दी असेल, किती जरी त्रास झाला तर प्रत्येकाला तुळजाभवानीचं दर्शन हे भेटतंच. तुळजापूरमध्ये चिंतामणी दगड म्हणजेच तुळजाभवानी मंदिराच्या पाठीमागे असलेला एक विशेष दगड आहे आणि यावर एक नाणे ठेवून त्यावर हात ठेवून मनात प्रश्न विचारल्यास त्याचे उत्तर मिळते असे मानले जाते. दर्शन झाल्यानंतर पुढे आम्ही आलो आणि तिथे 5 परडी आम्ही भरले सगळे मिळून.
तर आता आपलं तुळजापूरमध्ये देवदर्शन झालेलं आहे. सगळे मिळून आम्ही दर्शन केलं पाळीमध्ये थांबून. तर 2.5 तासमध्ये आमचं दर्शन झालं. खूप गर्दी होती. आपण आहे ना कुठेतरी एक जागा बघून आहे ना जेवण करूया, त्यासाठी पप्पा यांना भजी आणण्यासाठी गेले.
ठीक आहे, नाही ताट समोर झालं थोडं थोडं द्या परत.
हे कुठं चाललंय बघा.
लांब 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 टाक लांब. काही भजी खराब आहे का?
आता आमचं दर्शन झालेलं आहे तुळजापूरवरून. आता आम्ही आलो तर या ठिकाणी मनोपक्ष बघता मला बिस्किट किंवा चॉकलेट घ्या म्हणतोय, परंतु आता आम्ही इथं नागनाथ मंदिरजवळ आलो. इकडे तुळजापूर आहे आणि इकडे आहे सोलापूर. तर आम्ही ह्या हॉटेलमधनं आम्ही भजी घेतली आणि मस्त आम्ही इथं मंदिरापाशी जाऊन खाल्लो. मंदिरापाशी बसून मम्मी बघू शकता तुम्ही, दाखवतो मम्मी कुठे बसली ते. तर इथं मम्मी आहे, बघू शकता. आम्ही या ठिकाणी बसून जेवण केलं. आता इथून आम्ही निघणार आहोत सोलापूरला. पप्पा झोप लागली?
नागनाथ महाराज की जय. तर या ठिकाणी आहे ना, 11वीत असताना आमची ट्रिप गेली होती, तर इथेच आम्ही बाहेर बसून आहे ना इडली खाल्लो होतो. तर या ठिकाणी बघू शकता, श्रुतिका सगळे भांडे मस्त स्वच्छ धुवून आणले आणि त्या ठिकाणी निरमाची पण व्यवस्था होती, पाण्याची व्यवस्था होती.
जेवण करून झाल्यानंतर आम्ही आपला प्रवास सुरूच ठेवला आणि आम्ही आलो श्री क्षेत्र रूपाभवानी देवीच्या दर्शनासाठी.
आता आम्ही रूपाभवानीला आलो. इथं लेकर कसं एकदम मस्त मजेत खेळत आहेत.
श्री क्षेत्र रूपाभवानी हे सोलापुरातील एक प्रसिद्ध मंदिर आहे. या मंदिरात भवानी मातेची पूजा केली जाते. हे मंदिर सोलापूर शहरात आहे आणि इथे दरवर्षी मोठ्या उत्साहाने नवरात्र उत्सव साजरा केला जातो. तर मंडळी, कसा वाटला व्हिडिओ? आणि मी थोडासा प्रयत्नही केलेला आहे तुमच्यासोबत माहिती शेअर करण्याचा. तर अशा प्रकारे आजचा हा आमचा तुळजापूर फॅमिली ट्रिप संपन्न होतो आहे. खूप मजा आली आणि फॅमिलीसोबत एखादी शॉर्ट ट्रिप असो किंवा मग कुठल्या तरी आपण गावी जात असेल आणि फॅमिलीसोबत एन्जॉय करत असेल, तर तो वेळ, तो क्षण खरंच वेगळाच आणि अप्रतिम असतो. शेवटी आम्ही दर्शन झाल्यानंतर निघालो घराकडे आणि संध्याकाळची प्रहर बघू शकता, अतिशय सुंदर सूर्यास्त होतोय.
तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला प्रवास? आम्ही एका दिवसामध्ये सगळे काही आपण देवदर्शन आहेत ते करायचा प्रयत्न करतोय आपण.
तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या, मजेत राहा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.